हाय युट्यूब परिवार, भाऊबीजी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी साडी घातली कारण आज भाऊबीज आहे ना. आ तर मी आज साडी घातली लय दिवसातनं, कारण सगळ्यांनी मला ड्रेसवरच बघितलेलं असतं, म्हणतात साडी घालती का नाही कधी, आहे का नाही. तर आज घातली बघा साडी, कसं दिसते साडी, नवीन नाही जुनीच आहे आपल्या, ताई ताई घालती रोज. म्हणलं चला आज साडीच घालावी. हो काही बुंगाबाई पण आहे माझ्या संग. हाय म्हण ग, भाभीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हाय. भाऊबीजीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ज्यांचं ज्यांचं भाऊ सोबत आहे त्यांना किती बरं वाटतं आहे का नाही, बरं वाटतंय का नाही. मग आज भावाला ओवाळायचं असतंय, आंघोळ घालायची असते, काय असतंय काय माहिती, पण हा भावाला ओवाळायचं असतंय ती तर मला माहिती आहे फक्त. तर आमचा भाव कालच गेला दाजी संग फिरायला. नको जाऊ म्हणलेलं मी, मी नको जाऊ म्हणलेलं, तर मला म्हणला सुनबाई जाऊ दे मला, फिराय बिराय कधी भेटत नाही, लांब चालू आहे म्हणला, तिकडचं वातावरण लय भारी असतंय. मग म्हणलं बघ बाबा तुझ्या मनाने हाय का ना, ज्याच्या मनात हाय जायचं आणि त्याला आपण नको म्हणलं वाईट वाटण्याच्या ऐवजी म्हणलं जा. सगळ्यांच्या मनातल्या भावना पण समजून घ्याव्या लागतात. आता आपल्याला कुठं जायचा उल्हास असला आणि आपण म्हणलं नको, आपल्याला कोण म्हणलं नको जाऊ, किती वाईट वाटतं आपल्याला, हाय की नाही. म्हणून म्हणलं जा बाबा. तर मला वाटायला लागलंय साडी बी तसलीच आणि मी बी तसलीच गुरी गुरी पान, आणि ब्लाऊज बी घातलाय तसलाच. पहिली बाराच लांब क्या बाह्याचा ब्लाऊज घातला असन, आणि म्हणजे जास्त लय दिवसात ना साडी घाल, कुठं कार्यक्रम असला काय असलं तर जाते की मी साडी घालून. फक्त बाजारलाही चालल्यावर काय नाही, रोजच्याच वापराच्या कपड्यावर असते, ड्रेसवर कम्फर्टेबल होतं ड्रेसवर, साडीवर असं कुठं बी गुत्तय कुसाळ तरी लागल. राधाताई पण हाय संग, कावी पण हाय. तर आम्ही चाललोय आता ती भाऊबीजीच काय असतंय ती आणायला सामान, काय आता ताई काय काय घेते काय माहिती, मी फक्त तिच्या मागं जाणार, मग आल्यावर करायचा ती कार्यक्रम.
मग असं उडतंय ग.
कावीला घ्यायचे ते कपडे, म्हणली मला वापरायला कपडे नाही ते, म्हणून कावीला कपडे त्या दिवशी आणला ही ड्रेस हाय का नाही काव्या,
मला तर कुठं आहे ग मम्मा?
दिवाळीला आणलंय.
आ मम्मा
काय आणलाय मग आता
दिवाळी.
मम्मा
भाऊबीजीला वेगळं आणायचं का?
हा.
मला मला तर आहे की का?
तुला आणलेत की दिवाळी त्या दिवशी जीन्स पॅन्ट कोणाला घेतली, मला घेतली काय?
हम्म.
हिला पण आहे की मग.
मग ही मोठी आहे ना तुझी बहीण, तुला वापराय ढीग लागलाय की अगं दिदे.
मला घालायला. नाही लागला.
आणि मीशोवरनं तर किती मागवल्यात तू.
मिशोवर मग किती कपडे आहेत ग तिची सगळ्यात जास्त,
मग काय ननाला नाही ती इतकी तिला आहे ती.
आणि हिच्याच कपड्यांनी सगळं घर भरलंय, आणि तरी पण म्हणती मला नाही मला नाही. काय करा, एक ताप आहे का जीवाला.
कुत्रा आहे बघा तिथं, म्हणून आता गप जाते. काय चावतंय का नाही काय माहिती आता त्यालाच माहिती.
चालतंय अंगावर तुमच्या
नाही चावत.
तर सगळ्यांना पुन्हा एकदा भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला म्हणू नका डबल डबल म्हणती म्हणून, चांगला दिवस असते.
तू पण साड्या घातल्या, मी पण साड्या.
म्हणून म्हणलं ना
तर आमच्या इकडं आबाळ आलंय सकाळ सकाळ. काल तर मरणाचं वारं पाऊस.
फक्त तू एक जोडी कशी घालून असते तू बघ. मला एक जोडी कसं काय तुमचं माझा तू तुझा
का हो मामा लय बघायला लागला, साडी घातली म्हणून बघायला लागला काय?
तुझा का भालूनीला तुझा ठेवलाय, तुझा तुझा दादा तुझा ठेवलाय.
आ तिथे येऊ काय? उशीर व्हायला लागलाय, परत माघारी येते. मला वाटलं मी साडी घातली लय दिवसात म्हणून बघायला लागला. ती हसायला लागले ती ती होते ती कशी काही साडी घातली. सकाळी ह्यांनी पण म्हणलं कुठं दिवस, मला बघितलं साडी घातली म्हणजे कुठं दिवस उगवला काय माहिती बाईला. अ हा चालले जरा वाडीला. ते भाऊबीजला आणायचं असते काय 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 आणायचं असतंय ताई?
वाडीला म्हणजे कुर्डवाडीला.
म्हणजे रक्षाबंधन सारखंच फक्त राखीच्या जागी,
गाडीला
राखीच्या जागी करदुडा आणायचा. मोठ्या जाऊ बाई आहेत बघा, शेळ्या राखायला लागल्या तिथं. बापूला बरं ऐकवताय?
अगं चल ना.
होय, मला येणं झालं ना लय काम. हा सणासुदीमुळे ते सणाचं वेगळंच, घरचं वेगळंच. हा तर ताईले लांब गेली बघा, दाखवा तिकडं इतक्या लांब गेली त्या घरांकड. आणि व्हिडिओच्या नादात ती लय दिवसात नाही येते ना मी इकडं आपल्या खालच्या घरी. मग भेटलं की जावा भावांना बोलावं लागतं, तेवढंच गोड बोलते मी, सगळी माझी माया करते ती. गोड बोलते मी, कुणाला भांडत नाही ना म्हणून. पण बोलते मात्र इतकं प्रमाणाच्या बाहेर. आणि मी रागाने जरी बोलले तरी म्हणते ती लय बोलायला लागलीस ग, लय आगाव झालीस म्हणून.
आणि तू रागाने बोललेलं कळतच नाही.
काय नाही. <laughs> काय म्हणली काय म्हणली?
रागाने बोललेलं.
तू रागाने बोललेलं कळतच नाही. रागाने बोलते का हसून बोलते?
मी रागाने बोलायला कळत नाही.
हम्म.
आणि ह्यांना तर किती रागाने बोला मारा तरी हसते तिची. आणि मग मी रागाला जात म्हणते अगं तू रागाने बोलती का मयाने बोलती हेच कळत नाही. हाय ना कावड्या?
हम्म.
तर आपण कुठं चाललोय ग? बाहेर चाललोय ना?
हम्म.
त्यात माझा वेगळा दिसतोय ड्रेस.
हाय ना?
हम्म. थांब गं मामा, खाला घुसलाय
खाला घुसलाय का? निघला का खाला?
निघला.
चला, चांगला दिसतंय काव्या तुझा ड्रेस. तर चला, ताईला पुढे गेली, आता आपल्याला पटपट जायचंय. आणि तुम्हाला तर माहित आहे आपल्या इकडं गाड्या भेटत नाही त्या, लय उशीर उभा राहायला लागतं. तर चला, गाडी कोणाच आली का तिकडनं?
थांबाय तिकडं घुसायचं.
हो.
पर अशी किती
<laughs> अगं पडायला लागली होती का मी मेंट. तर चला बघू आल्यावर आपण आणि ही चिल्लर पार्टी आपल्या दादाचा दिदीचा ओवळताना ही व्हिडिओ काढूया. तर चला बघू, जाते मी पण पटपट आता, ताईले लांब गेली पटपट पाय उचलून. तर चला बाय.